की जगात जे चाललंय त्याचा इम्पॅक्ट माझ्या लोकांवर काय होतो, माझ्या शेतीवर कसा होतो, माझ्या फुलझरच्या लाईफवर, एज्युकेशनवर कसा होतोय. विदेशात जायचं असं अजिबातच म्हणजे काही एम नव्हतं, स्वप्न नव्हतं. माझं असं होतं की मला शिकायचं आहे फक्त. मग मी भारतात असे कोर्सेस एक्सप्लोअर केले जिथं मी क्लायमेट फायनान्स शिकू शकेन, जिथं मी ग्रीन फायनान्स शिकू शकेन. पण असे कोर्सेस भारतात तेव्हाही अवेलेबल नव्हते, आजही फार मोठ्या प्रमाणात अवेलेबल नाहीत, अजूनही नाहीत अवेलेबल. मित्र होते जे ऑलरेडी गेले होते, जसं राजू आहे, राजू केंद्रे, त्याच्याशी बोललो. तो म्हणे की हां जाऊ शकतो म्हणे, काय प्रॉब्लेम नाही. आपलं एक होतं की मेहनत करणं आपल्या हातात आहे, पैसे भरणं तर पॉसिबलच नव्हते, scholarship is the only option. 18 विद्यापीठाला जवळपास अप्लाय केले की कुठंतरी एका ठिकाणी होईल, आणि लकीली 18च्या 18 विद्यापीठातून ऑफर. 2 स्कॉलरशिप ज्या फुल्ली फंडेड असतात, चेवनिंग आणि कॉमनवेल्थ, दोन्हीला अप्लाय केलं. लकीली दोन्हीमध्ये पण सिलेक्शन झालं आणि मग UKचा प्रवास सुरू झाला. खूप मिक्स भावना होत्या. भीती होती की मी इथेच तर नाही राहणार, मला वापस जायचंय. कारण मी जेव्हा धमनपाणीत गेलो ना सांगायला लोकांना की मी जाणार आहे म्हणून, त्यांना असं वाटलं की खूप प्रत्येक जसं NGO वाले लोक येतात, काम करतात, मग ते चालले जातात. मग जेव्हा मी त्या फुलझरच्या सोबत बसून तिला म्हटलं होतं की दीदी मैं वापिस आऊंगा, आप भरोसा रखिए मेरे पे. आणि त्यांच्या डोळ्यात ज्या त्या आशा होत्या ना, वर्षभर माझ्यासोबत त्या आशा होत्या की मला वापस जायचं त्या लोकांसाठी. UKच्या पार्लमेंटमध्ये गेलो, तिथं खूप साऱ्या मोठ्या मोठ्या लोकांसोबत फिरलो, खूप गोष्टी केल्या UKमध्ये, खूप फिरलो. पण ते सगळं फिरणं माझ्यासाठी होतं की मला माझ्या लोकांसाठी हे सगळं घेऊन जायचं. माझा प्रत्येक माणूस इथे नाही येऊ शकत, मला तिथे वापस न्यायचं, हे सगळं नॉलेज तिथे न्यायचं. खूप एन्जॉय केला स्नेहल आणि मी, माझे पार्टनर, आम्ही दोघेही गेलो होतो. खूप एन्जॉय केला, खूप मजा केली, खूप मित्र बनवले. पण प्रत्येक वेळी हेच होतं की I have to go back.